हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा, आपली काळजी घ्या, आपल्या माणसांची काळजी घ्या. कारण कसं आहे ना, आयुष्य हे कसं आहे आपण सांगू शकत नाही. आजचा दिवस आहे तो आपला आहे, उद्याचा येणारा दिवस कसा येईल ते आपल्या हातात नसतं. आपण कितीही ठरवून ठेवलं, कितीही प्लॅनिंग केलं ना, तरीसुद्धा आपलं सगळं ठरवणारा ना तो आहे आणि तो त्याच्यामध्ये काय चेंजेस करेल आपण सांगू शकत नाही. हे सांगण्याचं कारण असं आहे ना की मी स्वातीकडे परवाच हळदी कुंकूला गेलेली, तेव्हा तिला विचारलेलं तिच्या पप्पांची तब्येत कशी आहे, तेव्हा तिने सांगितलेलं की ते बरे आहेत आणि 1-2 दिवसात त्यांना डिस्चार्ज मिळेल. आणि आज क्लासमध्ये असं झालं की मी क्लास घेत होती, ती मला अचानक राजेश्रीचा फोन आला. तिने मला सांगितलं की आपल्याला जायचं आहे म्हणून. आणि कोणत्या कारणामुळे हे कळल्यानंतर ना अगदी मी शॉक झाली. माझ्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाल्या आणि मुलं पण माझ्याकडे बघत होती. तर माझ्या मैत्रिणीची म्हणजेच आपल्या स्वातीच्या वडिलांनी देवाज्ञा घेतली आणि हे ना खूप शॉकिंग होतं. आणि ही गोष्ट कळल्यानंतर ना मलासुद्धा माझ्या वडिलांची एवढी आठवण आली, कारण माझ्या वडिलांनासुद्धा अशाच प्रकारे झालेलं की ते सुद्धा आजारी होते. खूप प्रयत्न केल्यानंतरसुद्धा ते काही बरे झाले नाहीत आणि शेवटी त्यांनी देवाज्ञा घेतली. तर त्यामुळे ना या गोष्टी खूप मनाला लागून जातात आणि आजच्या दिवशी म्हणजे खूप जास्त मला असं भरून आलेलं आणि एकटीच मी थोडं रडलीसुद्धा. कारण कसं असतं ना, आपलं दुःख हे आपण इतरांना दाखवत राहण्यापेक्षा ते मनातून आपण हे करायला हवं. तर आता ना घरी आल्यानंतर मी पालक बनवायला घेतली आहे, कारण मी पालक आणून ठेवलेली होती आणि मग ती आता ठेवली ना अशीच की अशीच सुकून जाते. कारण मी दुसरी भाजी जी आहे त्या भाजीचं नाव मला आठवत नाही आहे, तीसुद्धा मी आणून ठेवलेली. कारण त्या घेताना ना भाजीवाल्याकडे 1-2 ताई होत्या, त्यांनी सांगितले की भाजी चांगली होते म्हणून मी घेतली. बट असं झालं की ती मी फ्रीजमध्ये ठेवली आहे आणि ॲक्च्युअल ती आता ड्राय झाली आहे. तर मी उद्या पाहू, उद्या मी ती बनवेन, कारण मला वेस्ट तर करायची नाही आहे ती. तर कसं तरी करून मी आपलं ते बनवेन व्यवस्थित करून. तर आता मी पालक बनवते, कारण अपूर्वा पण आमची येणार आहे आज आणि त्यासाठी ना म्हटलं की चला काहीतरी वेगळं बनवूया. तर मी आता पालक इथे आणि पनीर, पालक पनीर असं बनवणार आहे. सो पालक तर शिजायला ठेवलेत, कारण शिजवून घेतली ना व्यवस्थित, त्याच्यानंतर मग ती आपण पालक पनीरमध्ये म्हणजे घालू शकतो, ग्राइंड करू शकतो. आणि आता इथे त्यासाठी लागणारं ना बाकीचं साहित्य जे आहे, जसं कांदा आहे, अद्रक लसूणची पेस्ट लागते, असं काय काय लागणार, टोमॅटो आहे, ते सगळं मी कट करून घेते. म्हणजे माझं ना ॲक्च्युली काही करण्यात मन लागत नव्हतं, पण तरीसुद्धा करत होती. कसं की आता अपूर्वा पण येते आणि नम्रता पण घरी आहे, तर कारण का तिला सकाळी जरा बरं वाटत नव्हतं म्हणून ती गेली नव्हती. पण नमा आराम करायचं सोडून ना तिने सगळं घर आज झाडलोट करायला घेतलं. भरपूर तिने घर झाडून घेतलेलं आहे सगळीकडून. आणि आता ना इथे जे पालक आहे ते ऑलमोस्ट चांगलं शिजले आणि ते शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 4-5 मिनटाच्या आतच ना ते छान एकदम शिजतं.
तर मी पाहून बघितलं की आणि त्याचा थोडासा रंग ना असा डार्क झालेला असतो, त्याच्यावरून आपल्याला कळतं पण की छान शिजत आलेलं आहे. आणि आता मी ना जरासुद्धा वेळ न घालवता लगेच ते मी मिक्सरच्या भांड्यातच घातलं. खरं तर असं करायचं नसतं. तर आपल्याला आधी ना हा पालक थंड पाण्यात किंवा मग थंड बर्फाचं पाणी असतं ना त्याच्यामध्ये टाकून ठेवायचा. त्याचा रंग खूप छान निघतो अजून. आणि त्यानंतर ना मग ते आपण ग्राइंड करायचं. पण मला घाई होती, कारण ना मला फ्युनरलला जायचं होतं. तसं मी नम्रताला सांगितलेलंच की काही जर समज मला अचानक फोन आला तर मी निघेन, तर पुढचं तू बघून घे. आणि इथे ॲक्च्युली तसंच झालं की मी माझं फोडणीचं वगैरे करत होती ना, इतक्यातच मला फोन आलेला. तर मी म्हटलं की 2 मिनटात आपण निघूयात. सो इथे मी आता मिक्सरला गरम गरम आहे ना, त्यामुळे झाकण जे आहे त्याच्यावरती मी कपड्याने पकडून घेतलं, कारण खूप सगळं घातलेलं ना, अगदीच तुम्ही बघितलं की मी गरम घेतलं आणि डायरेक्ट तसंच घातलं, जराही त्याला थंड व्हायचा चान्सच दिला नाही. आणि एकीकडे मी आता पॅन पण ठेवला आहे, म्हणजे कसं मला सगळं फटाफट करून आवरायचं आहे. जर झालंच तर मला होऊन कंप्लीट करूनच जायचं होतं. सो त्यामुळे आणि आता इथे काय झालं की थोडंसं मला असं वाटलं की अजून व्हायला पाहिजे, म्हणून मी पुन्हा मिक्सर चालवला. बट माझं कसं झाकण आहे ना ते स्टीलचं असं मी ताट ठेवते, त्यामुळे ते पटकन उडालं आणि सगळीकडे स्प्रेड पण झालं. तर आता मिक्सर जे आहे ना ते मी असंच खाली ठेवून देते. थोड्या वेळानंतर जेव्हा मी पुन्हा येईन ना जाऊन, त्यानंतर मी पुसून वगैरे पुन्हा ठेवेन त्याला. कारण मिक्सरचं ना कसं असतं, आपण ताबडतोब त्याला व्यवस्थित ओल्या कपड्याने पुसून घेतलं आणि ठेवले की त्याच्यावर ते डाग सगळे निघून जातात, नाहीतर मग ते डाग ना तिथेच ड्राय होत जातात. म्हणून मिक्सर पण आपला सारखा सारखा आपण पुसायला हवा. तर आता इथे फोडणी देते ना, त्याच्यामध्ये मी जिरा घातला आणि टोमॅटो, सॉरी, आधी कांदा घातला, त्यानंतर टोमॅटो, 2-3 हिरव्या मिरच्या आणि लसूण अद्रक ह्याचं जे मी पेस्ट बनवलेलं एकदम बारीक करून छान, तर ते सुद्धा घातलं. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट पण मी घातलेलं आहे. आणि जे मी गावी गेलेली ना जेव्हा नाशिकला, तिथून आणलेला जो गरम मसाला आहे तो पण मी याच्यामध्ये घातला. तर कोळपेवाडीतून आणलेला तो, आणि खरंच तो मसाला मला आवडला, खूप छान टेस्ट आहे. तर इथे ना माझी ग्रेव्ही रेडी झाली. आणि इथे आता पुढचं तुम्ही जे पाहताय ना ते नम्रताने केलेलं आहे, कारण मी आता गेलेली तर नम्रताने पुढचं शूट करून घेतलं. मी तसं तिला सांगितलेलं की जर जमलं तर शूट कर बेटा, नाहीतर मग राहू दे, कारण मग अर्धवट रेसिपी शेअर करण्यासारखी होईल ना. तर तिने आता पनीरचे काप वगैरे करून त्यात टाकले आणि छान झालेलं. तर आता इथे मी जाऊन आलेली आहे आणि आंघोळ वगैरे करून घेतली. त्यानंतर ना आता जेवायला मुलं माझी वाट बघत बसलेले. आणि कसं आहे, 3चा क्लास होता, तर मी मुलांना सांगितलेलं की तुम्ही 4 वाजता या. ते एक बरं पडतं क्लासमुळे ना मुलांना आपण मेसेज वगैरे टाकला ना, ग्रुप माझा आहे त्याच्यात, की मुलं मग वेळेचं समजून घेऊन येतात. तर आता झालं सगळं माझं जेवण वगैरे. आणि इथे ना मला पण क्लासला 4 वाजता निघायचं आहे. त्याच्या आधी इथे नम्रता आणि अपूर्वासुद्धा तयार होत आहेत, कारण त्या दोघांनासुद्धा ना जायचं आहे बाहेर. तर दोघी बहिणी म्हणजे एकदम छान, दोघींचं छान जमतंसुद्धा. तर दोघी बहिणी मिळून चाललेल्या आहेत शॉपिंग करायला. तर त्यांना घ्यायच्या आहेत काही वस्तू. तर इथे पाहताय, मस्ती पण तेवढीच, लाड पण तेवढंच, प्रेम पण तेवढंच, एकमेकांवरती जीव पण तेवढाच असं. आणि अपूर्वाना हल्ली आता कसं इथे कॉलेजला आली ना की तीसुद्धा मग इथे येते, राहते एखाद 2 दिवस, तर खूप छान वाटतं. तर अजून माझी जावेची, छोट्या जावेची मुलगी आहे, पण तिचं कसं या साईडला येणं नसतं म्हणून तिला यायला जमत नाही. पण जरा मोठी झाली ना ती पण यायला शिकेलच. तर इथे दोघी पण छानपैकी तयार होत आहेत. आणि हल्ली ना नम्रताचे केस खूप जास्त गळत होते, तर नम्रताने काय केलं मग की थोडेसे केस ना तिने खालून स्वतःच ट्रिम करून घेतलेत आणि त्यामुळे ना तिचा हेअरफॉल जो आहे तो थोडा रिड्यूस झाला. काही वेळेला कसं असतं, आपले केस ना खूप वाढले ना की खाली स्प्लिट झालेले असतात आणि त्यामुळे ते फणीमध्ये अडकून आपले तुटतातसुद्धा. तर आता निघायच्या आधी ना माझं झाडांकडे लक्ष गेलं आणि मला असं वाटलं की जणू ते बिचारे एकदम आपण कसं थर्स्टी झाल्यानंतर असतो की कधी पाणी मिळेल, तर त्यांचा पण चेहरा मला तसाच वाटला म्हणून त्यांना पाणी घातलं. सो चला, मी निघाली आता क्लासला आणि नम्रता आणि अपूर्वा चालले शॉपिंग करायला. सो तुम्ही म्हणत असाल की नम्रता किती शॉपिंग करते, तर त्यासाठी काही खास कारण आहे, तुम्हाला मी पुढे नंतर जाऊन सांगेनच. सो चला दर्शन, चल बेटा बाय. आणि अपूर्वा आली ना तर अपूर्वाला जरा घेऊन चालली आणि दोघी मिळून जाणार आहेत गाडीवर शॉपिंग करायला. सो मी जाते कारण माझी मी आज 4चा क्लास ठेवला आहे म्हणून. चलो. आणि आता गाडी घेतल्यापासून ना एवढं बरं झालेलं आहे की कुठेही जायचं असेल ना की नम्रता मग मस्त गाडी घेते आणि निघते. आणि आता तिचा कॉन्फिडन्ससुद्धा वाढलेला आहे, कारण तिने शिकून 2 वर्ष झालेली, पण ती कसं गाडी हातात नसल्यामुळे ना तिचं चालवणं व्हायचं नाही. मग त्यामुळे असं मुलांना वाटतं ना की चालवायचं का नाही किंवा मग जरा ट्रॅफिक असेल त्यावेळेला जमेल का नाही. बट आता ना एकदम 100% नम्रता एवढं छान चालवते आणि मला खूप बरं वाटलं, कारण का मी बसून तिच्याबरोबर या रस्त्याने गेली आहे, पण आज तिला जाताना पाहिलं. चला क्लासहून आता मी आली आणि नम्रता आणि अपूर्वा आता अजून आले नाही आहेत, त्यांना यायला उशीरच होईल. तर आता आल्या आल्यांना मी आधी जरा म्हटलं की मला एक बॅटर बनवायचं आहे, तेवढं करून घेऊया म्हणून ते करायला घेतलं. आणि आता मी ॲक्च्युली इथे ना तांदळाचा 3 चमचे, म्हणजे हा जो चमचा आहे ना ह्याच्यानेच 3 चमचे आणि उडदाची डाळ जी पीठ आहे, उडदाचं पीठ दळून ठेवलेलं ते 1 चमचा असं घेऊन ना मी हे सगळं मिक्स केलं आहे. याच्यामध्ये मी मीठसुद्धा घातलं आता. आणि हे बघा, मिठाचं पॅकेट आत्ताच काढलं मी.
तर ते बरणीत काढायचं आहे, पण बरणी घासायची आहे म्हणून ते साईडला ठेवलं. आणि त्याच्यामध्ये मला पाणी घालेन, जेवढं पाणी मावेल असं, आणि घट्टसर बॅटर बनवेन. म्हणजे त्याचं नंतर काहीतरी नाश्त्याला डोसे किंवा मग झालं तर मला असं म्हणजे आज ट्राय करायचं आहे की त्याचं आपण जसं हे बनवतो, खमण बनवतो, ढोकळा वगैरे, तसं होतं का जरा ट्राय करायचं आहे. तर ते मी आता बनवायला घेते. आणि ना माझ्या क्लासमध्ये म्हणजे आधी यायची, तर ती मुलगी आली होती आणि तिने ना तिची एक्झाम झालेली, तर तिला मार्क्स मला दाखवायचे होते की टीचर, तर 2-3 वेळा येऊन येऊन गेली आणि त्या दिवशी मी नव्हती, तर तिने दर्शन दादाकडे मार्क्स दिले होते. आणि आता पुन्हा ती मला विचारायला आली की टीचर, दादाने तुम्हाला मार्क्स दाखवलेत ना. तर खूप छान वाटतं जेव्हा मुलं अशी येतात ना भेटायला, जरी माझ्याकडे आता नसेल तरीसुद्धा ना आवडीने येतात. तर छान वाटलं. आणि मार्क्स चांगले तिने म्हणजे अभ्यास केलेला आहे, तर कुठेही राहू दे, म्हणजे माझ्याकडे येऊ दे किंवा कोणत्या दुसऱ्या टीचर्सकडे जाऊ दे, पण मुलांनी ना चांगला अभ्यास करायला हवा. बस माझं हेच नेहमी चांगली त्यांच्याबद्दल हीच विश असते. तर आता मी हे हाताने किंवा माझ्याकडे याच्याने करून घेते, हे छान पडतं. आणि इथे विस्करने मी हलवायला घेतलं आणि काय व्हायला हवं, त्याचा वरचा दांडा आहे ना तोच तुटून वेगळा झाला. बट मला ना खरंच असं वाटलं की बरं झालं, कारण एकदम जवळून पकडून ना फिरवताना अगदी पटापट असं फेटायला होत होतं. म्हणजे जे घडतं ना ते चांगल्यासाठीच घडतं असं मी नक्कीच म्हणू शकते. तर आता बॅटर साईडला ठेवलं आणि आधी कॉफी बनवायला घेतली, कारण म्हटलं की चला थोडंसं कॉफी घेतली ना की मस्त वाटतं. आणि माझा पार्टनर दर्शन, त्यालासुद्धा विचारलं की त्या कॉफी घेणार आहे का, तर त्याने सुद्धा सांगितलं की थोडी मला पण दे. आणि इथे ना फास्टवरती मी टोप ठेवला, त्यामुळे थोडंसं साईडला दूध करपलेलं, म्हणजे टोप साईडला करपतो ना तसं झालेलं. आणि टाकताना काय झालं की मलाई पडली आणि मला कॉफीमध्ये ना मलाई आवडत नाही, तर मलाई चहामध्ये छान वाटते. आणि नेमकी ना हलवताना ती मलाई वर आली, म्हणून मला एवढा समाधान वाटलं की जी गोष्ट नको हवी होती ती खरंच साईडला झाली स्वतःहून. सो चला, आमची कॉफी रेडी झाली आहे. इथे एक पार्सल मागवलेलं आहे मी आणि येणार होतं 6 तारखेला, अचानकच आलं म्हणून आम्ही दोघं सरप्राईजमध्ये की नक्की काय आहे, कोणी मागवलंय.
मागवून विसरलेली तू.
मी म्हणते की तू मागवलंय का, मी त्याला विचारते. तर ते ॲक्च्युली मी मागवलेलं आहे आणि लवकर डिलिव्हरी झाली त्याची. तर एक खास अशी वस्तू जी आपल्याला खूप गरजेची आहे, कारण हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये मॉस्किटोज खूप असतात. यासाठी ना मी जरा याचा सगळा रिव्ह्यू वगैरे पाहिला आणि त्यानंतर मागवलेला आहे. पाहू आता हे दर्शनने काढलं आहे पहा. आता आज लावून पाहावं लागेल कसं आहे आणि पाहिल्यानंतरच मग मी तुम्हाला जो त्याचा रिव्ह्यू आहे, जो मेन ॲक्च्युअल रिव्ह्यू तो देईल.
पण याच्यात जातं काय?
हो, वायर पण दिली आहे त्याला, एक कॉर्ड दिलेला आहे.
How to use it? अरे काय पडत चाललंय.
आणि तो ब्रश. अच्छा, हा ब्रश ना व्हिडिओमध्ये एवढा मोठा दिसत होता आणि इथे एवढाच आहे. तर छोटासा ब्रश दिलाय मॉस्किटोज साफ करण्यासाठी. इथे ठेवते, नाही हरवेल. आणि कॉर्ड दिलेला आहे तर त्या
रेडी आहे. आणि मग ऑन ऑफ कुठे यायचं? चार्ज नाही करायचं, लावायचं असंच.
डायरेक्ट तसंच लावून ठेवायचं. हां, तसं. अच्छा अच्छा, म्हणजे चार्ज करायचं नाही, त्याला प्लगला लावून ठेवायचं.
राईट, चालू करून ठेवायचं.
ओके.
काय वायर वायर घुसलं, गेम खतम.
सो अच्छा, असं आहे काय?
पण अरे ह्याच्यात मॉस्किटो कशाला जाणार मला ते सांग.
जाणार, ते कलर आहे ना, तो अट्रॅक्ट करणार त्यांना.
<laughs> ह्याच्यात करंट आहे बोलतात.
शर्ट.
हे बघ, असं लावलं तर मलाच करंट लागेल. काहीतरी जुगाड करायला लागेल.
तो ब्रश घे ना, पेंट ब्रश.
हा आला.
हा घे.
आणि कपडा असेल ना काहीतरी.
काय डोकं लावतोय ना दर्शन.
काय करू मग सांग? बंद झालं. काय नाही होत.
हा हा हा, झालं झालं.
होतंय होतंय.
हा, येस.
हे तुटलंय पण इकडनं, हे बघ.
अरे राहू दे,
अगं तुटलं इकडनं.
तुटलं नाही ते, राहू दे तसंच.
अरे बघ, हे बघ ना, तुटलंय. हे सगळं बरोबर आहे.
चालेल, राहू दे. हा, हलतंय ना.
हा, हे बघ.
मग आता रिटर्न करायचं.
राहू दे आता, कुठे रिटर्न करायचं.
<laughs> That is best for Darshan, कारण का दर्शन इथे बसतो ना कोपऱ्यात, तर त्याला मॉस्किटोज बाईट करतात. तर आता दर्शन हॅपी, मस्त एकदम. हसत हसत काम करशील. <laughs>
होणार का याच्याने काय?
Let's see.
नाही एकदम मच्छर नाही मारले तरी आवडलं मला.
तर मॉस्किटो बायटर बघेपर्यंत ना मी विसरलेली की मला तुरीची डाळ आणायला जायचं आहे आणि अचानक आठवल्यामुळे ना सगळं काम साईडला ठेवलं आणि आधी मी शुक्रवार बाजाराकडे निघाली, कारण मला ना तुरीची डाळ घ्यायची आहे. आणि मी तुरीची डाळ इथूनच घेते, कारण छान असते, अनपॉलिश असते, त्यामुळे ना डाळ मस्तच होते.
तर तिथून मी आता आले. फक्त डाळ घ्यायला म्हणून गेलेली, पण येताना भरपूर वस्तू आणल्या. आणि आज ना मला मला वाटतं पहिल्यांदा मी 10 रुपये किलोने टोमॅटो घेतलेत, नाहीतर टोमॅटोचा भाव 100 रुपयाकडे गेलेला. तर इथे मी 2 किलो टोमॅटो घेतले, तुरीची डाळ पण घेतली. आणि त्यांनी म्हणजे तिथे ना आता मी उशिरा गेली ना, तर त्यांच्याकडे हे तुरीच्या शेंगा असतात ना, त्या पण होत्या. तर म्हटलं चला, तर जेवढ्या होत्या ना त्या भाऊंनी सगळ्याच दिल्या मला. तर मी 100 रुपयाला भरपूर काय काय त्यांच्याकडून त्यांनी दिलं मला. थोडेसे गवार दिले. आणि ते सगळं झाल्यानंतर आता मी स्वयंपाक करायला घेत होते की नम्रता आणि अपूर्वा आलेले आहेत आणि छान एकदम शॉपिंग केली आहे. तर इथे ना नम्रताने मस्त एकदम कुर्तीज घेतल्या आणि खरंच या कुर्ती एवढ्या छान वाटल्या मला. कपडा पण तेवढाच छान होता आणि दिसायलासुद्धा मस्त होते. त्यानंतर नम्रताने ना टॉप्स वगैरे पण घेतलेले आहे जीन्सवर घालण्यासाठी. आणि आता ती बसली आहे आरामात आणि अपूर्वा मला दाखवत होती की कोणकोणत्या वस्तू आणलेल्या आहेत ते. सो कारण नम्रताचं म्हणणं असं होतं की मी दाखवते ना मम्मी, तर त्यावेळेला तू आवडत नाही म्हणून सांगते आणि अपूर्वा दाखवते तर तुला सगळे टॉप्स आवडत आहेत, म्हणून तिने सांगितले की तूच दाखव, म्हणजे प्रत्येक गोष्ट आवडेल. आणि छानपैकी नमाने चप्पल पण घेतलेत. आणि तिने ना इथे गळ्यात घालण्यासाठी आपलं शिंपल्यांचं जे हार असतं ना ते घेतलं आहे, बँगल घेतलं आहे. तर खूप छान वाटलं, म्हणजे एकदम युनिक असे पॅटर्न्स पण होते. तर छान छान अशी खरेदी तिने केलेली आहे. तर ही शॉपिंग कशासाठी आहे ना, पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेनच. तर चला, आता खूप उशीर झालेला आहे आणि मला झोप पण आली आहे. तर झोपेपर्यंत थोडंफार मी एडिटिंग वगैरे करून घेईन. तर भेटेन पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye, good night.